काय वाटतंय जालना लोकसभेमध्ये काय चित्र राहील, कोणाच्या बाजूने निकाल जाईल असं? मोदी सरकार बरं आहे की नवीन बदल पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
नवीन नवीन बदल पाहिजे, नवीन मोदी सरकार नाही पाहिजे. काय खरं नाही मोदीची गॅरंटी. शेतकऱ्याला भावच देत नाही ना कशालाच.
बदल व्हायला पाहिजे ना.
लोकसभेमध्ये तर काँग्रेसला द्यायला पाहिजे त्यांच्या यावेळेस.
काय करते मोदी आणून सनी?
काँग्रेस सरकार येणार यावेळेस. काँग्रेस सरकार येणार.
काँग्रेसच बरं होतं माझ्या हिशोबाने, काँग्रेसच बरं होतं. आम्हाला काँग्रेस सरकार पाहिजे.
मला मला पहिली गोष्ट समजतच नाही.
मतदान करत असाल ना तुम्ही?
मतदान करतो ना, मग ज्यांना सांगलं त्यांना करतो मतदान.
कोण सांगते?
असे आपल्या मनामनाने चित्र दिसत ना.
तुम्हाला काय वाटते काकू?
आम्हाला प्रकाश आंबेडकर या पाहिजे. ते इंदिरा गांधीचं राज्य बरं होतं, आता ते आमचा प्रकाश आंबेडकर या पाहिजे.
ती बाई खरंच सांगते.
मग तुम्ही का बोला ना, त्यांचं काय सांगता?
नाही, पण मी सांगत होते ना, मी बरोबर सांगत होते ते आपल्या मनातून करायचं, आपल्या मनातून करायचं, सांगायचं नसतं ते.
नमस्कार, मी धनंजय सोळंके. मॅक्स Maharashtra च्या जनतेचा जाहीरनामामध्ये जगभरातील रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आपण आहोत जालना औरंगाबाद राष्ट्रीय महामार्गावर आणि या राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला एक धार्मिक स्थळ आहे आणि या धार्मिक स्थळावर या परिसरातील जे नागरिक आहेत या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या जनतेच्या जाहीरनामाच्या माध्यमातून त्यांच्या काय भावना आहेत हे आपण प्रामुख्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, कुठलचे रहिवासी आहेत तुम्ही? कुठले रहिवासी आहेत?
चिकलठाण्याचे.
चिकलठाण्याचे. काय वाटतंय जालना लोकसभेमध्ये काय चित्र राहील, कोणाच्या बाजूने निकाल जाईल असं वाटतं?
आणि काय हे नाही बरोबर
नाही. आपला काय वाटतं, अगोदरचं सरकार मोदी सरकार बरं आहे की नवीन बदल पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नवीन बदल पाहिजे ना मोदी सरकार.
काय वाटतं तुम्हाला?
नवीन नवीन बदल पाहिजे, नवीन मोदी सरकार नाही पाहिजे, नवीन बदल पाहिजे.
नवीन बदल पाहिजे. मात्र जे बोलले जाते modi ki gurantee,
हा
मोदीच्या गॅरंटीचं काय खरं वाटत नाही का?
मोदीची गॅरंटीचं काय खरं नाही, काय खरं नाही मोदीची गॅरंटीचं.
कशामुळे खरं नाही वाटत?
ते काय आता ते शेतकऱ्याला भावच देत नाही ना कशालाच.
हां,
कापसाला भाव नाही, बियाला भाव नाही, कशालाच भाव नाही. मग काय करते मोदी आणून सनी? भावच नाही ना कशालाच.
मोदी तर म्हणतात अच्छे दिन आहेत.
कशाच अच्छे दिन आहे?
हा
<laughs> काही नाही अच्छे दिन अच्छे दिन.
देऊन आमचं सगळं काय.
हां, अच्छे दिन नाही मोदीचे.
हा अच्छे दिन नाही आहेत. मग काय वाटतं, बदल व्हायला पाहिजे,
बदल व्हायला पाहिजे, नवीन व्हायला पाहिजे काहीतरी, नवीन काहीतरी व्हायला पाहिजे.
नवीन काहीतरी व्हायला पाहिजे. या ठिकाणी काही नागरिकांना वाटतं की बदल व्हायला पाहिजे. काय सांगता, तुमचं नाव काय?
संजय मोरे.
काय वाटतंय जालना लोकसभेत काय वातावरण राहील, बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे ना, बदल व्हायला पाहिजे.
हा, बदल व्हायला पाहिजे,
देवेगौडा पंतप्रधान पाहिजे.
देवेगौडा पद पंतप्रधान पाहिजे.
हा
कशामुळे वाटतं की बदल व्हायलाच पाहिजे?
हा सगळे भारत इकून खायला कशामुळे म्हणजे रोड करायला ना आम्हाला ज्या गरिबाच्या घरात काय टाकायला सिमेंट, पोटात सिमेंट खायचं का? रोड बनवून काय जमते का? राशन नाही, पाणी नाही, तांदूळ द्यायला, सडलेले गहू द्यायला फुकट. काय कारण आहे याचं? गावरान गहू दे ना म्हणा मग फुकट खायला.
मोदी तर म्हणतात मोदीची गॅरंटी आहे.
काही बी गॅरंटी सांगू नका. ते आता ते झालं, त्याचं संपलं खेळ. आता रा राहुल गांधी नाही तर देवी घोडा
हे पाहिजे.
हा.
यावेळेस बदल होईल नक्की मग?
होईन ना मग, आता समजून जाते ना चुनाव झाल्याच्या नंतर कोणाला मत पडतंय कोणाला नाही ते समजन. आता जनता जनार्दन आहे, त्याचा कोण मालक आहे? मी एकल्याने थोडी होते, सगळी जनता फिरली तर होईल.
नक्कीच बदल होईल असं सामान्य जनतेला वाटतंय. हे दादा आहेत, काय सांगता दादा, काय करता तुम्ही?
शेती करतो.
काय वाटतंय, काय काय चित्र राहील लोकसभेमध्ये?
लोकसभेमध्ये तर काँग्रेसला द्यायला पाहिजे त्यांच्या चान्स यावेळेस.
काँग्रेसला मिळालं पाहिजे.
हा,
कशामुळे वाटतंय काँग्रेसला मिळायला पाहिजे?
हे शेतीला आम्ही भाव नाही देत, कापसाला नाही, सोयाबीनला नाही, बी बियाणे खत महाग करून टाकलं त्यानं, त्याच्यामुळं.
हा हा, त्याच्यामुळे वाटतंय.
हा
मात्र सरकार तर मोदी सरकार म्हणतंय की आमची गॅरंटी आहे, आजचे दिन आहे.
हा, मग ते आता आजची दिन आपल्या शेतकऱ्यासाठी नाही आणि ते आजची दिन हे मोठे जे लोक आहे बिझनेसमॅन त्यासाठी चांगले दिन आहे, आम शेतकऱ्यासाठी वाईट आहे ना.
काय बदल झाला या दहा वर्षात, काय बदल झाला?
आमच्याकडे काहीच बदल नाही. शेतकऱ्याला शेतकऱ्याला कत्ता द्या ना भाव द्यायला नाही कापसाला. जे आठ हजार कापूस होता त्यांनी तो सहा हजार साडेसात हजार आणला, त्याच्यामुळे पूर्ण शेतकरी नाराज आहे देशावर.
तुम्ही कोणकोणत्या पिकांचं उत्पादन घेताय?
कापूस, मक्का, सोयाबीन.
कांदा?
कांदा नाही, कांदा नाही ना आमच्याकडं.
तुमच्या परिसरामध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री राहतात, मग त्यांना तुम्ही पंचवीस वर्ष झाले निवडून देतात, मग त्यांना का नको असं वाटतं?
त्याची राऊंडच नाही ना आमच्याकडे, चक्करच नाही ना. बोरकडे काय ऐकून बोलतो मी, आमच्या सर्कलला ते, पण ते आमच्याकडे त्याच राऊंड येतच नाही ना गावात, गावाच्या समस्या समजून घेत नाही ना ते.
असं का?
तात्पुरते निवडणूक येतो येते सांगून जाते आपलं हे करू आम्ही ते करू, बाई काहीच नाही केलं त्यांना मागून, नुसतं रोडचं काम झाली बा, पण बाकीचे नाही ना.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
काँग्रेस सरकार येणार यावेळेस.
हा,
काँग्रेस सरकार येणार.
काँग्रेसचं सरकार असं पाहिजे.
हो. हम्म.
कशामुळे वाटतंय?
कारण की अं, महागाई जास्त केली आहे सरकारनं.
या सरकारनं महागाई केली. तुम्ही काय करता?
हम्म. मी शेतीच करतो.
शेती करता.
हम्म.
त्यांनी तर सांगतात की बा रोड बनवले, शेतीमालाला भाव दिला असं त्यांनी बोलतात, कितपत करायचं?
माल किती मा- भाव काय आहे आज? सोयाबीन भाव चार हजार आहे, स स अं, कापसाला भाव सहा हजार आहे, किमान दहा हजार पाहिजे कापसाला भाव, सोयाबीन आठ हजार भाव पाहिजे.
मोदी सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली का?
नाही अजून.
हा,
ते म्हणले होते की बा प्रत्येक घराला दोन हजार चोवीसला प्रत्येक घराला घरकुल भेटन, प्रत्येक प्रत्येक माणसाला घरकुल भेटन, पण अजून घरकुलाचं म- स- पंतप्रधान आवास योजना फक्त दहा टक्के झाली फक्त.
त्यामुळे काय वाटतंय,
यावेळेस सरकार चेंज व्हायला पाहिजे. आश्वासन हो बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे?
आश्वासन नुसते आश्वासनच आहे, अं, ते म्हणजे तथ्य काहीच नाही त्याच्यामध्ये.
कोण कुणाला द्यायला पाहिजे वाटतं या परिसरात?
ह्या परिसरातून कल्याण काळे, डॉक्टर कल्याण कल्याण काळे.
तर या लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना वाटतंय की या ठिकाणी निश्चितच बदल व्हायला पाहिजे. इतर आहेत काय, तुम्ही मतदान करता की नाही?
का
काय वाटतं, कोणतं सरकार बरं होतं?
काँग्रेसच बरं होतं माझ्या हिशोबाने, काँग्रेसच बरं होतं.
हा, काँग्रेस बरं होतं.
मग शेती दिल्या, भाड्या दिल्या, यानं काय केलं, गरिबाचे लोक मारले.
हा,
पेन्शन देऊ देऊ निदान दोन आणटे तरी लोक मेले. आम्हाला सा काँग्रेस सारखं पाहिजे बस, शेवटला एवढं सांगणं आहे
काँग्रेसचं सरकार पाहिजे.
बस, बाकी नाही पाहिजे.
मोदी मोदी लाट आहे, लोक बोलतायत मोदी लाट आहे.
लाट आहे पण सगळे झाट आहे, बाकीची बाकी लोक झाट आहे सगळे, असं म्हणा हरकत नाही आहे.
हा, तर या देवस्थान परिसरामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी हे सर्वसामान्य जे नागरिक आहेत या ठिकाणी या परिसरातले जमलेत. महिला वर्ग हे, त्यांना पण आपण प्रत्येक आजी थांब थोडंसं, काय वाटतं कोणतं सरकार बरं होतं?
मला समजत नाही बाबा काहीच.
आज सरकार कोणतं, मोदी बरं आहे का? काय वाटतंय?
मला मला पहिली गोष्ट समजतच नाही.
मतदान करत असाल ना तुम्ही?
मतदान करतो ना मग त्यांना सांगलं त्यांना करतो मतदान.
कोण सांगते?
असे आपल्या मनामनाने चित्र दिसत ना, मग
मना मनानं चित्र, तुझ्या मनानं तू मतदानाचा तुला एक अधिकार बाबासाहेबांना दिलेला आहे, तर त्याच्यामुळे तुला काय वाटतंय कुणा कुणाला मतदान करायला पाहिजे?
ते आपण चित्र समजते ना.
चित्र काय वाटतंय तुला? चित्रापेक्षा नाही, मोदीची गॅरंटी म्हणतात, खरंय?
हा
मोदी सरकार बरं वाटतंय?
हो ना,
बरं आहे. तुम्हाला काय वाटतंय काकू?
आम्हाला प्रकाश आंबेडकर यायला पाहिजे.
प्रकाश आंबेडकर यायला पाहिजे.
ते इंदिरा गांधी राज्य बरं होतं, आता ते आमचा प्रकाश आंबेडकर यायला पाहिजे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय?
ती बाई खरंच सांगते.
मग तुम्ही का बोला ना, त्यांचं काय सांगता?
नाही पण मी सांगत होते ना, मी बरोबर सांगत होते ते आपल्या मनातून करायचं, आपल्या मनातून करायचं, सांगायचं नसतं ते.
काय सांग? बरं, तुम्हाला काय वाटतंय काकू?
आम्हाला बी तेच वाटतंय. आता तुम्ही गॅस गॅस आमचे गॅ- गॅस किती महाग केलेत. हां, मोदी सरकारनं गॅस किती महाग केले सर. हां, तर मग आता आम्ही अ, कोणाला मतदान द्यावा?
बरोबर.
आमच्या आम्हाला ही पंचायत पडली, कोणाला मतदान द्यायचं? हां, आमचे गॅस तुम्ही अ, पहिला ही ते काय म्हणतात ना, मागं पडतात ना गॅसचे पैसे, आता ते सगळे कपात केलेत.
मात्र
आता काय पडतंय गरीबाला, काय घडू लागलंय?
किती मध्ये घेता गॅस?
हां, बाराशे बाराशे साडेबाराशे रुपये जातात गॅस भरायला. आणि ते
मोदी मोदी सरकार तर म्हणते त्याचे अनुदान देतो आम्ही चारशे पाचशे रुपये.
अनुदान देतात, मग आता अनुदान द्यायलाच म्हणजे आता मग काय काय झालं अनुदान द्यायला? गरीब सगळ्याच्या घरी वावर आहे का? शेती सगळ्यालाच आहे का? पूर्ण चांगल्या चांगल्या चांगल्याला तुम्ही सारखं धरता, गरीबाला चांगलं धरता, असं आहे ना.
त्यामुळे तुम्हाला काय वाटतं कोण कोणाची सत्ता असायला पाहिजे?
आमच्या आम्हाला सत्ता आहे आम प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकर.
हो.
काही लोकांना वाटतं की या ठिकाणी बदल व्हायला पाहिजे, काहींना वाटतं की वंचितची सत्ता या ठिकाणी असली पाहिजे असं वाटतंय. बरेच लोक आहेत, आपण त्या परिसरात जाऊन त्यांना काय वाटतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी हा एक छोटा खाली कार्यक्रम असल्या कारणाने इथं मंडळी आहेत, त्यांना काय वाटतंय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न. दादा थांब, अरे आणू द्या.
पाणी आणून
काय वाटतं तुम्हाला या लोकसभेमध्ये काय बदल होईल?
नाही बा, आपल्याला काही माहीत नाही एवढं, कारण की आपल्याला काही तेवढं जमू शकत नाही.
मतदान करत असाल ना?
नाही अजून नाही.
नाही करत? तुम्हाला काय वाटतंय ताई, काय वाटतंय जालना लोकसभेत काय चित्र राहील?
काय माहीत नाही बाबा, माहीत नाही आम्हाला काही.
हा, मतदान करत असाल ना,
हो, करतो ना.
तुम्हाला काय वाटतंय, काय चित्र राहील जालना लोकसभेत, काय चित्र राहील?
हां बोला, काय म्हणता सर?
बदल व्हायला पाहिजे?
हम्म.
हा, काय वाटतंय?
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातले.
मात्र बदल व्हायला पाहिजे असं वाटतंय का?
हा, बदल व्हायला पाहिजे, शंभर टक्के बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. दादा तुम्हाला काय वाटतंय, बदल व्हायला पाहिजे?
मोदी यायला नाही पाहिजे, मोदी नाही यायला पाहिजे.
हा,
वंचित वंचित आला पाहिजे, वंचित.
हां, मोदी यायला नाही पाहिजे. मोदीने काय दिलं नाही गरीबाला?
मोदी मोदी घसारला पाहिजे.
हां, गरीबाला मोदीने काय दिलं नाही? आमकं देतो, घरं बांधून देतो, काय दिलं कोणाला गरीबाला? हां, ज्याला द्यायचं त्याला दिलं. आपल्या काय दिलं आम्हाला सारख्याला? नुसतं मतदान घेते आमचं, दुसरं काय नाही करत.
दहा वर्ष राहिला तो.
हां,
मात्र हे जे अच्छे दिन म्हणतात हे खरंच अच्छे दिन आहे?
कशाचे आजचे दिन आलेत? आजचे दिन आलेच नाही ना. त्याच्या पुढचे असेल तिकडे त्यालाच आजचे दिन. इकडे आमच्यासारख्याला काय असेल, राशन नाही मिळून राहिलं साधं आमच्यासारख्याला गरीबाला.
ते तर सांगतात धान्य देतो म्हणून,
कुठून ध्यान नाही आलं आमच्यासारख्या गरीबाला? कुठून ते इथे घ्या तिथे घ्या, कशाचं आलं? काहीच नाही देऊ राहिला मोदी राशन किशन.
बदल व्हायला पाहिजे.
हो, बस मोदी आलंच नाही पाहिजे.
कोणी इकडून बोलतो.
सामान्य जे नागरिक आहेत त्यांना महागाईचे जे चटके बसत आहेत, शेतकऱ्यांच्या भावाला, शेतकऱ्यांच्या शेतीला अथवा त्याच्या धान्याला जो हमी भाव मिळत नसल्या कारणानं या ठिकाणी सर्वसामान्य वर्ग जो आहे तो पिचून निघत आहे. त्यामुळं सामान्य नागरिकांना असं वाटतंय की यावेळी तरी आता बदल आवश्यक आहे, कारण दहा वेळ दहा वर्षाची संधी मोदी सरकारला दिली होती, मात्र त्या संधीचं सोनं या मोदी सरकारनं केलं नाहीये. त्यामुळं सामान्य नागरिकांना वाटतंय की आता बदल होणं अपेक्षित आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, जालना.